विद्यार्थ्यांमध्ये खगोलशास्त्राची आवड निर्माण व्हावी, अवकाशासंबंधी अनेक प्रश्नांची उत्तरे त्यांना अवकाश निरीक्षण करून स्वतः शोधता यावीत या हेतूने उच्च दर्जाचे लेन्स असणारे telescope, binocular, three D neon painting, astronomy documentary software, अवकाश निरीक्षणासाठी आवश्यक सर्व साहित्य आणि अवकाशासंबंधी मार्गदर्शन करणारी अनेक प्रकारची पुस्तके ॲस्ट्रॉनॉमी लॅबमध्ये उपलब्ध असलेल्या दौंड तालुक्यातील कुरकुंभ येथील फिरंगाई माता हायस्कूलमध्ये भास्कराचार्य ॲस्ट्रॉनॉमी लॅबचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले आहे. हेन्केल कंपनीच्या सी एस आर फंडातून हे केंद्र उभारण्यात आले आहे. यावेळी हेन्केल इनोव्हेशनच्या संचालिका नियाम ओरेली, doctor Prasad Khandagale, Nilesh Adkar, plant manager Harpreet Sidhu, Govind Pawar, Jeevan Jagdale, Shilpa Nigade, Yogesh Mane, Shekhar Dumre, Henkel employees principal Nanasaheb Bhapkar, global mission ॲस्ट्रॉनॉमीचे प्राध्यापक विशाल कुंभारे, शिक्षक व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
Thank you very much. It's a privilege and an honor to be with a school like this and setting up an astrology lab where we know we will have some great scientists for the future. So best of luck with it from Henkel.
Harpreet Sidhu, हमने यहाँ पे एक लैब का उद्घाटन किया है और हमें बहुत ही अच्छा लग रहा है। और ये हमारा जो कुरकुंभ एम I D C के अंतर्गत स्कूल आता है, इससे बच्चों को और भी काफ़ी कुछ सीखने को मिलेगा और हम ऐसा काम आगे भी करते रहेंगे। धन्यवाद। फ्यूचर प्लान में हमारा यही रहेगा कि आगे जाते हुए और भी हम स्कूल के अंदर आठ एस्ट्रोनॉमी लोग इस पूना डिस्ट्रिक्ट के अंदर हमने किए हैं और चार लैब बनाने का प्लान है और और भी सी एस आर के अंतर्गत हम काफ़ी कार्य करते रहेंगे। जो हमारे इस अंतर्गत नियर बाय स्कूल आते हैं उसके अंदर काफ़ी हम काम आगे करते रहेंगे, बीइंग ए रिस्पॉन्सिबल कॉरपोरेट।
या स्कूलमध्ये सर्व विद्यार्थी ग्रामीण भागातील आहेत. समाजातील वंचित घटकांपर्यंत विविध तंत्रज्ञान पोहोचावे हे हेंकेलचे मुख्य उद्दिष्ट आहे. यावेळी इस्त्रा बंगलोर येथून सॅटेलाईट सोडणारे तळेगाव दाभाडे येथील हेन्केल ॲस्ट्रॉनॉमी लॅबमधील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ॲस्ट्रॉनॉमीचे जागतिक लेव्हलची माहिती विद्यार्थ्यांना मिळणार असून हेन्केल इंडिया हे ग्रामीण भागात करत आहे हे पाहून आनंद वाटला, असे उद्गार नियाम ओरेल्ली यांनी काढले आहे. या ॲस्ट्रॉनॉमी लॅबमधून विद्यार्थ्यांना ग्रह, तारे, सूर्यमाला, तेजोमेघ, आकाशगंगा, ग्रहणे अशा अनेक गोष्टी शिकता येणार आहेत. तसेच येथून विद्यार्थ्यांची खगोलशास्त्र बनवण्याची पायाभरणी होईल, असे डॉक्टर प्रसाद खंडागळे यांनी सांगितलंय.
प्रिन्सिपल भापकर सर, फिरंगाई माता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय कुरकुंभ. आमच्या विद्यालयामध्ये पहिली ते बारावीपर्यंतचे वर्ग असून आज आमच्या विद्यालयामध्ये भास्कराचार्य तारांगण लॅबचं उद्घाटन हेंकेल कंपनीच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. या लॅबचा उपयोग निश्चितपणे पाचवी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना होणार आहे. या लॅबच्या माध्यमातून विद्यार्थी अगदी सॅटेलाईट कसे तयार करायचे, अवकाशामध्ये कसे ते सोडायचे यापर्यंतचं ज्ञान निश्चितपणे त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहेत. बाहेरचे इन्स्ट्रक्टर या ठिकाणी येणार आहेत आणि विद्यार्थ्यांना त्या संदर्भातचं मार्गदर्शन करणार आहेत. हेंकेल कंपनीला निश्चितपणे मी धन्यवाद देतो. हेंकेल कंपनीच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षामध्ये एक रूम्स बांधून दिला. हेंकेल कंपनीने त्या रूम्समध्ये ग्रंथालय बनवून दिलं, फर्निचर बनवून दिलं. अनेक उपक्रम हेंकेल कंपनीच्या माध्यमातून शाळेमध्ये राबवले जातात. शाळा त्यांच्यासाठी निश्चितपणे सहकार्य करते. कंपनीच्या वतीनं या ठिकाणी फ्युचरमध्ये चार पाच रूम बांधून देण्याचाही संकल्प निश्चितपणे आहे. कंपनीला मी निश्चितपणे धन्यवाद देतो.